आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला मोठा आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत करायचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमधून आश्वासन. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मिरकरवाडा बंदरात विविध विकासकामांचं भूमिपूजन. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज पुढची फेरी. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर, पाणीसाठ्यात वाढ. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला मोठा आधार असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रम मालिकेच्या 124व्या भागात ते आज बोलत होते. येत्या 7 ऑगस्टला साजरा होणार असलेल्या 10व्या राष्ट्रीय हातमाग दिवसाचा उल्लेख करून ते म्हणाले की सध्या देशभरात 3000पेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप सक्रिय आहेत. देशभरात 3 अधिक वस्त्रोद्योग स्टार्टअप कार्यरत आहेत असं त्यांनी सांगितलं. पैठणी विणकर कविता ढवळे यांचा उल्लेखही त्यांनी केला. कविता ढवळे यांनी यासंदर्भात आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला.
आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आपल्या भारताचे, त्यांनी कौतुक केलं आमच्या साड्या विणणाऱ्याचं, तर मला खूप आनंद झाला की आज आपली पैठणी पोहोचली नॅशनल लेवलपर्यंत. मी 23 वर्षापासून पैठणी साड्या विणते. मला सरकारने आणि बुनकर सेवा केंद्र यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यांनी आम्हाला लूम्स दिले आणि वर्कशेड दिलं, सोलर युनिट पण दिले.
अंतराळ क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे लहान मुलांमध्ये विज्ञानविषयक जिज्ञासा वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांची मोहीम यशस्वी झाली, त्याचा देशात आनंदोत्सव साजरा झाला याचा उल्लेख त्यांनी केला. या सफलतेनंतर इन्स्पायर मानक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या मुलांची संख्या दुपटीनं वाढली असल्याचं ते म्हणाले. येत्या 23 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठीच्या आपल्या कल्पना नमो ॲपवर पाठवायचं आवाहनही त्यांनी श्रोत्यांना केलं. भारतीय विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र आणि तसंच गणित ऑलिम्पियाडमध्ये केलेल्या पदक विजेत्या कामगिरीबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. पुढच्या महिन्यात खगोलशास्त्र तसंच खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाड MUMBI त होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
अगले महीने MUMBAI में एस्ट्रोनॉमी और एस्ट्रोफिजिक्स ओलंपियाड होने जा रहा है. इसमें 60 से ज्यादा देशों के छात्र आएंगे, वैज्ञानिक भी आएंगे. यह अब तक का सबसे बड़ा ओलंपियाड होगा. एक तरह से देखें तो भारत अब ओलंपिक और ओलंपियाड दोनों के लिए आगे बढ़ रहा है.
मराठा साम्राज्याच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता सर्व देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे, असं मोदी म्हणाले. ऑगस्ट महिन्यातल्या स्वातंत्र्यलढ्याशी संबंधित महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख त्यांनी केला. खुदिराम बोस यांचं बलिदान, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन, स्वदेशी चळवळ हा क्रम आणि 15 ऑगस्टला स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत येतो याचा उल्लेख त्यांनी केला. फाळणीच्या वेदनांचं स्मरण करून देण्यासाठी 14 ऑगस्ट रोजी फाळणी वेदना स्मृती दिन पाळला जात असल्याचंही त्यांनी श्रोत्यांना सांगितलं. भजन कीर्तनातून होणाऱ्या जनजागृतीबद्दलही त्यांनी श्रोत्यांना सांगितलं. आपल्या लोकपरंपरा केवळ इतिहास नव्हे तर समाजाला दिशा देण्याचं साधन आहे, असं ते म्हणाले. वर्तमान आणि इतिहासाच्या दस्तऐवजीकरणाचं महत्त्वही सांगत प्रधानमंत्र्यांनी हस्तलिखितांच्या स्वरूपात शतकानुशतकं जतन केलेलं ज्ञान ही आपली खरी ताकद आहे. त्यात विज्ञान आहे, वैद्यकीय उपचार पद्धतीत संगीत, तत्वज्ञान आणि मानवतेचं भविष्य उज्ज्वल बनवू शकणाऱ्या विचारांचा ठेवा त्यात आहे, असं ते म्हणाले. जैवविविधतेची ओळख होण्यासाठी पक्षी निरीक्षणासारख्या छंदांना प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. माओवादी हिंसाचार संपुष्टात आणून त्यात गुंतलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्नही त्यांनी मांडले. जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेत भारतानं मिळवलेल्या घवघवीत यशाचा उल्लेख करून त्यांनी या सर्व खेळाडूंचं आणि प्रशिक्षक संघाचं अभिनंदन केलं. आता 2029मध्ये होणाऱ्या या स्पर्धा भारतात होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. खेळ सांघिक भावना निर्माण करतात. खेळ हा तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि एक मजबूत भारत निर्माण करण्याचा मार्ग आहे, म्हणून भरपूर खेळा, असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छ भारत मोहिमेला लवकरच 11 वर्ष पूर्ण होणार असल्याची आठवण त्यांनी करून दिली. दरवर्षी होणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षणामुळे या भावनेला आणखी पाठबळ मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. स्वच्छता हे एका दिवसाचं काम नाही. आपण वर्षातल्या प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी स्वच्छतेला प्राधान्य देऊ, तेव्हाच देश स्वच्छ राहील, असा सल्ला त्यांनी दिला. हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन आणि जन्माष्टमी या सणांच्या शुभेच्छाही त्यांनी जनतेला दिल्या. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे व्यवस्थापक सुरेश पाटील यांना यंदाचा भाईसाहेब सावंत स्मृती उत्कृष्ट जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अधिकारी पुरस्कार मिळाला आहे. राज्याचे सहकार राज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या हस्ते MUMBAI त हा पुरस्कार पाटील यांना नुकताच प्रदान करण्यात आला. MAHARASHTRA राज्य सहकारी बँक असोसिएशनच्या वतीनं राज्यातल्या जिल्हा बँकांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या जिल्हा बँक अधिकारी आणि कर्मचारी यांना हा पुरस्कार दिला जातो. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठीची लढत सुरू आहे. पहिला गेम काल बरोबरीत राहिल्यानं दोघांनाही प्रत्येकी अर्धा गुण देण्यात आला आहे. दुसरा निर्णायक गेम आज होणार आहे.
राईन रुहर इथं सुरू असलेल्या जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारतीय धावपटू सीमानं 5000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत अंतिम फेरीत रौप्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली महिला म्हणून तिनं इतिहास रचलाय. या स्पर्धेत भारतानं आतापर्यंत 9 पदकं जिंकली आहेत. उत्तराखंडमध्ये हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झाला. उच्च दाबाची विजेची तार दर्शनासाठी जमलेल्या भाविकांच्या गर्दीवर कोसळून ही दुर्घटना झाली. उत्तराखंड पोलीस, राज्य राखीव पोलीस दल आणि इतर यंत्रणांची पथकं बचावकार्य करत आहेत. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी नेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. आपण स्थितीवर सतत लक्ष ठेवून आहोत आणि स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात आहोत, असं त्यांनी सांगितलं. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांचं अर्थसहाय्य धामी यांनी जाहीर केलं असून दुर्घटनेच्या दंडाधिकारीय चौकशीचे आदेश दिले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मिरकरवाडा बंदरातल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आज मत्स्य व्यवसाय विकास आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झालं. हे प्रकल्प येत्या 18 महिन्यात पूर्ण करायचं उद्दिष्ट असलं तरी ते 12 महिन्यातच पूर्ण करावेत, असं राणे यांनी सांगितलं. बंदर विकासाचा हा दुसरा टप्पा सुमारे 22 कोटी रुपये खर्चाचा असून त्यात लिलावगृह, जाळी विणण्याची जागा, कुंपणाची भिंत अशा कामांचा समावेश आहे. नाटे आणि हर्णे इथल्या बंदरांसाठी राज्य शासनानं प्रत्येकी 200 कोटी रुपये मंजूर केली असल्याची माहिती उदय सामंत यांनी यावेळी दिली. मिरकरवाडा बंदर 1986मध्ये बांधून पूर्ण झालं होतं. मात्र अनधिकृत बांधकामामुळे त्याचा विकास रखडला होता. 2013मध्ये मिरकरवाडा बंदराच्या दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजनही झालं होतं, परंतु अनेक कामं अपूर्ण राहिली होती. आता या बंदराच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यातल्या सावली या शेतकरी महिला उत्पादक कंपनीच्या वतीनं उत्पादित केळी इराणला निर्यात झाली आहेत. कंपनीनं 21 टन केळ्यांची खेप इराणला निर्यात केली. ही कंपनी उमेद MAHARASHTRA राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापन झाली आहे. राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर अजून कायम आहे. नद्यांचे प्रवाह वाढले असून धरणांमधनं अतिरिक्त पाणी सोडलं जात आहे. गोंदिया जिल्ह्यातील बाघ नदीनं धोका पातळी ओलांडली. पुणे जिल्ह्यातल्या खडकवासला पवना धरणातून नियंत्रित विसर्ग चालू असून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्क राहायच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात भातसा धरण परिसरात मुसळधार पावसानं तलावात मोठ्या प्रमाणात चिखल आणि झाडांच्या फांद्या साचल्या आहेत. तलावातला कचरा काढायचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे ठाणे शहराचा पाणी पुरवठा आज बंद आहे. पुढचे 2 दिवस ठाणे शहराला अपुरा पाणी पुरवठा होईल. नागरिकांनी पाणी उकळून प्यावं आणि पाण्याचा जपून वापर करावा, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेनं केलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या मुसळधार पावसाने एका शेतातली झोपडी कोसळून झालेल्या अपघातात एक जण मृत्युमुखी पडला. ठाणे तहसीलदार कार्यालयानं मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई जाहीर केली. ठाणे जिल्ह्यात कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना सतर्क राहायच्या सूचना देण्यात आल्या आहेत. परभणी जिल्ह्यात हातगाव पाथरी इथं 20 जणांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं होतं.
सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर इथं भूस्खलनाच्या अनुषंगानं सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या असून तापोळा महाबळेश्वर रस्ता सुरक्षास्तव बंद ठेवला आहे. रायगड जिल्हा आणि पुणे घाट, सातारा घाट परिसरात पुढच्या 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून जिल्हा प्रशासनाला सतर्क राहायच्या सूचना देण्यात आल्या आहेत. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृतिदिनानिमित्त देश आज त्यांना अभिवादन करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर कलाम यांना समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली. डॉक्टर कलाम यांचे विचार नव्या पिढीला राष्ट्रनिर्माणाची प्रेरणा देत राहतील, असं त्यांनी म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला मोठा आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत करायचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमधून आश्वासन. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मिरकरवाडा बंदरात विविध विकास कामांचं भूमिपूजन. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज पुढची फेरी. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर, पाणीसाठ्यात वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.